दोन हजार चारची विधानसभा निवडणूक. अंबेजोगाई येथे भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराची सभा सुरू आहे. भाजपचे काही नेते नाराज झालेले असतात. भाजपचे कार्यकर्ते आणि समर्थकांना खात्री असते की जादूची कांडी फिरणार आणि त्या नेत्यांची नाराजी दूर होणार. रात्रीतून चक्र फिरतात आणि नाराजी दूर झालेली असते. त्यामुळे नेते, कार्यकर्ते सर्वच उत्साहात असतात. त्यालाच जादूची कांडी म्हणून त्यावेळी ओळखलं जायचं. होय, ही जादूची कांडी होती लोकनेते gopinath munde यांची. एका चौकटीत बंदिस्त झालेल्या भारतीय जनता पक्षाला बहुजन समाजात रुजवण्यात सर्वात मोठा वाटा gopinath munde यांचा आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. हे काही आपोआप घडलं नव्हतं, जसं राजकीय वारसा असणाऱ्यांच्या बाबतीत घडतं. gopinath munde यांना कोणताही राजकीय वारसा नव्हता. सतत केलेला संघर्ष आणि कष्टाच्या बळावर त्यांना लोकनेता होण्यापर्यंत मजल मारता आली होती. भारदस्त आवाज, उपस्थितांची एका झटक्यात मन जिंकणारी वक्तृत्व शैली आणि त्याला जोड विरोधकांच्या चिमटे काढण्याच्या अफलातून कलेची. gopinath munde हे सळसळत्या उत्साहाचे प्रतीक होते. महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणातील मोठं प्रतिष्ठित नाव होतं. त्यांच्या नेतृत्वाला जाती धर्माच्या मर्यादा नव्हत्या. ते सर्वांनाच आपले नेते वाटायचे. त्यांच्यामुळेच राज्यात भाजप वंचितांमध्ये, बहुजन समाजामध्ये पोचला आणि पक्षाचा मोठा विस्तार झाला. दूरदृष्टी ठेवून त्यांनी यासाठी प्रयत्न केले होते. pramod mahajan यांनी शिवसेनेशी युती करून भाजपच्या विस्ताराची मोठी संधी उपलब्ध करून दिली होती. gopinath munde यांनी त्या संधीचं सोनं केलं असे म्हटले तर वावगे ठरू नये. मुंडे एका साधारण कुटुंबातून आले होते. असं असलं तरी लोकांची सेवा करण्याची त्यांची इच्छा प्रबळ होती. कमी वयातच त्यांची ही इच्छा दिसून आली होती. रेणापूर हा gopinath munde यांचा विधानसभा मतदारसंघ. आपल्या मतदारसंघासह त्यांना अन्य मतदारसंघातही फिरावं लागायचं. त्यामुळे त्यांना आपल्या मतदारसंघात लक्ष घालण्यासाठी तुलनेने कमी वेळ मिळत असे. त्यामुळे विरोधकांनी त्यांच्या मतदारसंघात जोर लावला होता. भाजपसह अन्य पक्षातील काही नेत्यांना आपल्या बाजूला घेण्यासाठी मुंडे यांचे प्रयत्न सुरू होते. मुंडे यांचा प्रभाव मोठा होता. नेते कार्यकर्त्यांना सांभाळण्यात, त्यांची नाराजी दूर करण्यात त्यांचा हातखंडा होता. दोन हजार चारची अवघड वाटणारी विधानसभा निवडणूक मुंडे यांनी जादूची कांडी फिरवून जिंकली होती. मतदारसंघात त्यांच्या विरोधात निर्माण करण्यात आलेल्या वातावरणाची त्यांनी हवाच काढून टाकली होती.
gopinath munde जसे लोकनेते होते तसे ते माध्यमस्नेहीही होते. मुलाखत असेल किंवा एखाद्या प्रश्नावर त्यांना बोलतं करायचं असेल तर ते सहजपणे उपलब्ध व्हायचे. त्या निवडणुकीत त्यांचे दिवसभर भरगच्च कार्यक्रम असायचे. असे असतानाही ते माध्यमांसाठी वेळ काढायचे. तात्पर्य, माणसे जोडण्याची त्यांची कला अद्भुत होती. सर्वच पक्षातील नेत्यांशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. माजी मुख्यमंत्री vilasrao deshmukh आणि त्यांच्या मैत्रीचे दाखले आजही दिले जातात. हे दोघे व्यासपीठावर एकत्र येणार म्हटले की लोकांची प्रचंड गर्दी व्हायची. त्यांनी काढलेल्या चिमट्यांमुळे प्रेक्षकांमध्ये हशा पिकायचा. बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी Beed जिल्ह्यातील parali तालुक्यातील नाथरा या गावी gopinath munde यांचा लिंबाबाई आणि पांडुरंग मुंडे या शेतकरी कुटुंबात जन्म झाला. शेतकऱ्याचे पुत्र ते महाराष्ट्राचे लोकनेते असा त्यांचा प्रवास थक्क करणारा आहे. त्यांचं प्राथमिक शिक्षण गावातच झालं. घरात शिक्षणाचं फारसं असं वातावरण नव्हतं. आजूबाजूला पाहून त्यांनी शिक्षणाकडे लक्ष दिलं. आंबेजोगाई येथून त्यांनी बी कॉम केलं. त्यावेळी pramod mahajan हे आंबेजोगाई येथेच होते. त्यावेळी ते महाजन यांच्या संपर्कात आले. या काळातच ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून सार्वजनिक जीवनात सक्रिय झाले. बी कॉम नंतर त्यांनी पुण्याच्या I L S law कॉलेजमधून कायद्याची पदवी प्राप्त केली. पुण्यात त्यांची ओळख vilasrao deshmukh यांच्याशी झाली. तेथूनच त्यांची मैत्री बहरली. दो हंसों का जोडा असे विशेषण त्यांच्या मैत्रीला लागले. pramod mahajan यांच्यामुळे मुंडे यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघाच्या विचारांचा पगडा होता. पदवीचं शिक्षण घेतल्यानंतर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघात दाखल झाले. तेथून ते राजकारणात सक्रिय झाले. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जनसंघातून त्यांनी राजकीय प्रवास सुरू केला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी लागू केलेल्या आणीबाणीच्या विरोधात मुंडे यांनी रस्त्यावर उतरून आंदोलनं केली. त्यामुळे त्यांची रवानगी नाशिक येथील कारागृहात करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना भारतीय जनता युवा मोर्चाचं अध्यक्षपद मिळालं. pramod mahajan यांच्या भगिनी प्रज्ञा महाजन यांच्याशी त्यांचा विवाह झाला. राज्याच्या माजी मंत्री pankaja munde, बीडच्या दोन टर्म खासदार राहिलेल्या प्रीतम मुंडे आणि यशस्वी मुंडे या त्यांच्या कन्या. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांनी Beed जिल्हा परिषदेची निवडणूक लढवून विजय मिळवला. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये रेणापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. या मतदारसंघात लातूर तालुक्यातील गावांचाही समावेश होता. ते सलग पाच वेळा विधानसभेत पोहोचले.
gopinath munde यांचा अमोघ वक्तृत्व शैली आणि त्यांनी वंचितांसाठी राबवलेल्या कल्याणकारी योजनांमुळे भाजपचं समर्थन वाढलं आणि राज्यासह देशालाही gopinath munde यांची दखल घ्यावी लागली होती. तत्पूर्वी युवा मोर्चाचं अध्यक्षपद मिळालं आणि मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला जणू कलाटणीच मिळाली. या काळात त्यांनी राज्यभरात दौरे केले, लोकांशी संपर्क वाढवला, कार्यकर्त्यांची फळी उभी केली. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव या काळात ते विरोधी पक्षनेतेही राहिले. विरोधी पक्षनेते म्हणून त्यांची कारकीर्द प्रचंड गाजली होती. त्यांनी विविध प्रश्नांवरून सत्ताधाऱ्यांच्या नाकेनऊ आणले होते. एनरॉन प्रकल्पावरून त्यांनी सत्ताधारी काँग्रेसची कोंडी केली होती. दाऊदला फरफटत भारतात आणू, एनरॉन प्रकल्प अरबी समुद्रात बुडवू अशा घोषणा मुंडे यांनी दिल्या होत्या, त्या खूप गाजल्या होत्या. मुंडे यांनी राज्यव्यापी यात्राही काढली होती, त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. खरं तर मुंडेंच्या रूपाने भाजपला पहिल्यांदाच राज्यव्यापी चेहरा मिळाला होता. राज्यात भाजपची सत्ता आणायची असेल तर समविचारी पक्षांशी युती करावी लागेल हे pramod mahajan यांनी हेरलं होतं. नंतर महाजन आणि gopinath munde यांनी शिवसेना भाजप युतीला आकार दिला होता. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत त्याचं फळ मिळालं. युतीची सत्ता आली. शिवसेनेला जास्त जागा मिळाल्यामुळे मनोहर जोशी मुख्यमंत्री बनले. gopinath munde यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. या काळात Beed जिल्ह्यात gopinath munde म्हणतील तीच पूर्व दिशा असायची असे Beed जिल्ह्याचे एक हाती नेतृत्व त्यांच्याकडे आलं होतं. दोन वेळा त्यांनी भाजपचं प्रदेशाध्यक्षपद भूषवलं होतं. याच काळात भाजप चौकट तोडून बहुजनांमध्ये, वंचितांमध्ये रुजला. gopinath munde भाजपमधील एकमेव लोकनेते होते असं म्हटलं तरी ती अतिशयोक्ती ठरू नये. मी मुंडे साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी मुंडे साहेबांच्या तालमीत वाढलोय असं अभिमानाने सांगणारे नेते, कार्यकर्ते आजही गावागावात आढळून येतात. एकदा संपर्कात आलेला माणूस कायमचा त्यांचा होऊन जायचा. भाजपपासून फटकून वागणारे घटकही मुंडे यांच्या अत्यंत जवळ होते. सर्व समाजांना ते आपले वाटायचे. दोन हजार सहा मध्ये pramod mahajan यांचं निधन झालं. त्यामुळे राजकीय दृष्ट्या सर्वाधिक नुकसान gopinath munde यांचं झालं. महाजन यांचा मुंडे यांना मोठा आधार होता. महाजनांच्या निधनानंतर मुंडे एकाकी पडले. काही वर्षांनंतर ते भाजप सोडून काँग्रेसमध्ये जाणार असल्याच्या चर्चा रंगल्या. त्या खऱ्या ठरल्या नाहीत. भाजपमध्ये घुसमट होत असल्याचं वक्तव्य gopinath munde यांनी केलं होतं. त्यामुळे ते खरंच भाजप सोडणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. याच दरम्यान त्यांचे पुतणे dhananjay munde यांनी बंड केलं होतं. खरं तर dhananjay munde हे gopinath munde यांचं बोट धरून राजकारणात आले होते.
gopinath munde यांच्यामुळेच राजकारणात त्यांना संधी मिळत गेली. काकांशी मतभेद झाल्यामुळे dhananjay munde यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. gopinath munde यांच्यासाठी तो मोठा धक्का होता. gopinath munde यांनी अनुभवाच्या जोरावर तो धक्का पचवला. राज्याच्या राजकारणात काकाच्या विरोधात झालेले ते दुसरे बंड होते. त्याआधी राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून maharashtra नवनिर्माण सेनेची स्थापना केली होती. parali नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने dhananjay munde यांनी बंडखोरी केली होती. gopinath munde यांची कोंडी व्हावी यासाठी पक्षातील त्यांच्या अंतर्गत विरोधकांनी dhananjay munde यांना साथ दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. राज्याच्या राजकारणात gopinath munde यांचं महत्त्व कमी करण्याचा, त्यांना बाजूला सारून केंद्रात पाठवण्याचं षडयंत्र आखण्यात आलं होतं, अशी चर्चा त्यावेळी राजकीय वर्तुळात होती. त्यामुळंच मुंडे यांनी भाजपमधून बाहेर पडण्याची तयारी केली होती असं सांगितलं जातं. ऐनवेळी सुषमा स्वराज, लालकृष्ण अडवाणी यांनी मध्यस्थी करून gopinath munde यांची नाराजी दूर केली होती. भाजपला बहुजन समाजात रुजवणाऱ्या gopinath munde यांच्या वाट्याला तो प्रसंग येणं अनपेक्षित होतं. स्वबळावर बंड करण्याइतकी त्यावेळी म्हणजे जवळपास बारा वर्षांपूर्वी dhananjay munde यांची राजकीय ताकद नव्हती, आवाकाही नव्हता. gopinath munde यांचं खच्चीकरण करण्यासाठी पक्षांतर्गत आणि विरोधकांनी मिळून रचलेला तो डाव होता असं सांगितलं जातं. gopinath munde हे भाजपचा ओबीसी चेहरा होते. हे खरे असले तरी त्यांनी ओबीसींपुरते मर्यादित करणे हा त्यांच्यावर अन्याय होईल. प्रचंड क्षमता, लोकसंग्रह, दांडगा अभ्यास आदी गुणांचा खजिना असलेल्या gopinath munde यांना मुख्यमंत्री पदानं मात्र कायमची हुलकावणी दिली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये युतीचं सरकार आलं. शिवसेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. मुंडे यांना उपमुख्यमंत्री व्हावे लागले, कारण शिवसेनेचे अधिक उमेदवार निवडून आले होते. केंद्रात मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सत्कार स्वीकारण्यासाठी तीन जून दोन हजार चौदा रोजी ते दिल्ली येथून बीडकडे निघाले होते. दिल्लीत विमानतळाकडे जाताना त्यांच्या कारला अपघात झाला आणि maharashtra ने लोकनेता गमावला. gopinath munde यांच्या निधनामुळे अख्खा maharashtra हळहळला होता. मुंडे यांच्या मृत्यूनं maharashtra च्या राजकारणाचा एक अध्याय संपला होता. dhananjay munde अद्याप राष्ट्रवादीतच आहेत, मात्र sharad pawar यांची साथ सोडून ते अजितदादा पवार यांच्यासोबत गेले आहेत. त्यांचा पक्ष राज्यात भाजपसोबत सत्तेत आहे. गेली पाच वर्षे राजकीय विजनवास सहन केलेल्या gopinath munde यांच्या कन्या pankaja munde या Beed लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार होत्या.
dhananjay munde यावेळी पंकजा यांच्यासोबत होते. मुंडे यांच्या अपघाती मृत्यूवर संशय व्यक्त करण्यात आला होता. संशय व्यक्त करणाऱ्यांमध्ये dhananjay munde आघाडीवर होते. gopinath munde यांचे अपघाती निधन होऊच शकत नाही असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. सीबीआयच्या अहवालात gopinath munde यांचा अपघाती मृत्यू झाल्याचे म्हटले आहे, त्यामुळे त्यावर विश्वास ठेवावा लागला. मात्र gopinath munde यांच्या चाहत्यांचं समाधान झालेलं नाही असंही dhananjay munde म्हणाले होते. vilasrao deshmukh यांच्या अकाली निधनाने maharashtra ला, विशेषतः मराठवाड्याला मोठा धक्का बसला होता. त्यांच्या पाठोपाठ त्यांचे मित्र gopinath munde यांच्या मृत्यूचा मोठा धक्का बसला. त्यांना जाऊन आता दहा वर्ष झालेली आहेत. त्यावेळेसपासून नेतृत्वाच्या दृष्टीने marathwada पोरकाच राहिला आहे.